शिकार करण्यासाठी धृतराष्ट्र त्या आयुष्यात गेला, राजा होता, शिकार करायला गेला, शिकार गावली नाही, गारगोटीला गारगोट घासली, जंगलच पेटून दिलं. आणि त्या पेटवलेल्या जंगलात एक सर्पिण व्याली होती, तिला 100 मुलं होती, ती 100 मुलं जळली, तिचे डोळे गेले. मग तिनं आपल्या अंगानं मणी बघितले. मग त्या धृतराष्ट्राला शाप दिला, तुला सुद्धा जन्म मिळेल, तुला पण 100च मुलं होतील, पण तू आंधळा असशील आणि तुझी मुलं मिळालेली तुला सुद्धा दिसायचं. कुणाला? धृतराष्ट्राला. झालं का नाही तसंच? जैसी करणी वैसी भरणी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
पांडव द्यूतामध्ये हरले त्यावेळेस नामदेव महाराज व्यासांनी पांडवाला सांगितलं, तुम्ही राज्यात राहू नका, आणि जर तुम्ही राज्यात राहाल तर नपेक्षा तुमची चेष्टा होईल, तुम्हाला निंदेला सामोरं जावं लागेल, राज्य सोडून जा. पांडव अज्ञातवासात गेले माय. पण ऐका, आता पारड बदललं, आता महायुद्ध झालं आणि त्या महायुद्धात 100 कौरव जागेवर मेले आणि 5 पांडवातल्या एकाला बी धक्का लागला नाही. 100 कौरव जागेवर मेले, पांडवातल्या एकाला बी धक्का लागला नाही. आणि आता त्या धृतराष्ट्राला लोकांना सांगितलं, त्यावेळेस पांडव राज्य सोडून गेलेत, आता तुम्ही एकटा राहिलात, आता तुम्ही जर या राज्यात राहाल तर तुमचीही चेष्टा होईल. पण ते आंधळा, ते म्हणलं मी जाणार तरी कुठे जाणार, पुतण्यांकडेच राहायला गेले. आणि राहायला गेल्यानंतर बघा, धर्मराजा सिंहासनावरती बसले. आणि धर्मराजा सिंहासनावरती बसल्यानंतर ज्यावेळेस राजाचा राज्याभिषेक होतो त्यावेळेस प्रत्येकाला काही ना काही म्हणजे मंत्रीपद वाटली जातात, प्रत्येकाला काही ना काही मंत्रीपद दिलं. पण प्रमोदजी महाराज भीमाला काहीच दिलं नाही. आणि या महाभारतातला सर्वात मोठा खलनायक भीम आहे बरं का, नसल ऐकलं तर ऐकून जा. या महाभारतातला सर्वात मोठा खलनायक भीम आहे. 100 कौरव एकट्या भीमानं मारले तर 100 कौरव एकट्या भीमानं मारले. देवाचा आणि अर्जुनाचा यात संबंधच नाही, पण नाव झालं कुणाचं? देवाचं आणि अर्जुनाचं. भीमाचा कुठं बोर्ड नाही, भीमाचा कुठं फ्लेक्स नाही, भीमाची कुठं टीव्हीला पट्टी नाही, काय नाही काय नाही. आणि असंच असतं, श्रेय मोठीच घेत असतात, बारक्याचं श्रेय नाही. आहा आहा. हनुमंतरायानं गिरीधर पर्वत उचलला, पण हनुमंतरायाला गिरीधर कोण म्हटलं नाही, भगवान श्रीकृष्ण फक्त करंगळी लावली तर त्याला गिरीधर म्हणतात लोक. मोठेच कौतुक होत असतं. आता व्यापा धृतराष्ट्राला सांगितलं, धृतराष्ट्र गेलं ना यांच्याकडे राहायला आलं आणि भीमाला मंत्रीपद नाही दिलं. आणि भीमा अर्धान बरं का, ताकद गर्व, अर्धान माणसं गुंतवली नाहीत ना ती वाटूळच करतात. मग ते गावाचा असू द्या, तालुक्याचा असू द्या, जिल्ह्याचा असू द्या, राज्याचा असू द्या, त्या देशाचा असू द्या, अर्धान माणसं गुंतवलीच पाहिजे. भीम मोकळा सोडला आणि धृतराष्ट्र जेवाय बसलं का भीम इको, धृतराष्ट्र जेवाय बसलं का भीम त्याच्याकडे जायचं, काका आम्ही त्यावेळेस कमी करा, आम्ही त्यावेळेस तुम्हाला फक्त थोडी एक गाव मागत होतो, तुम्ही म्हणला सुईच्या टोकावर बसली एवढी जमीन देणार नाही, आणि आता कसं आमच्याच घरी यावं लागतंय का नाही, आमची शिळी तुकडी मोडायला लागला का नाही, कुणाला म्हणतंय? धृतराष्ट्राला. आणि जवळ गेल्यानंतर जेवाय बसलं की सांगायचं, तुझा पहिला मुलगा मी असा मारला, त्याची हाडकं मोडली, त्याच्या बरकाड्या मोडल्या, त्याच्या फासोळ्या मोडल्या, त्याचं रक्त काढलं, हे काय हरिपाठ आहे काय बापाला जेवण जायला?
हरिपाठ बाप जेवण असं सांगितलं, मुलगा कसा मारला, म्हातारा जेवला नाही. धर्मराजा त्याच्याकडे गेले, अहो काका काय अवस्था करून घेतली या, काय झालं हे नेमकं? अरे तुझा अर्धा तो भीम भाऊ येतो आणि तो मला जेवताना सांगतो तुझा मुलगा असा मारला का, बाप आहे मी त्यांचा, मला जेवण जात असतं वयला का. काका टेन्शन घेऊ नका, उद्यापासून तो यायचा नाही, उद्यापासून तो तुम्हाला जेवताना त्रास द्यायचा नाही. धर्मराजा भीमाकडे गेले, भीमा अरे बावळट आहे का काय, तुझ्या गोळ्या संपल्यात का काय, का कोरोनाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय तुझा, नेमकं झालंय काय, काय झालंय? अरे ते म्हातारं मरायला लागलंय, त्याला मरायच्या टायमाला तू सांगतोय कसं मारलं पोरग, कावळा बसायला आणि फांदी मोरा एक टाइम होईल का, गपला का, कशाला पाहत घेतो तू, काय झालं ते जेवताना सांगू नको त्याला तुझा मुलगा असा मारला. आधीच तेव्हा अर्धा तेव्हा म्हणला जेवताना सांगायचं नाही ना, मग झोपायला लागल्यावर काय अडचण आहे सांगायला. ते झोपायला लागलं धृतराष्ट्र की जायचं, मग तिचा पुढचा मुलगा असा मारला, त्याचा असं असं केलं. बाबा ते कंटाळलं, राज्य सोडून निघून गेलं, अरण्यात गेलं. पण अरण्यात सुद्धा असा डाव अग्नी लागला, जिकडं पळल तिकडं अग्नीच, कारण तो नियतीने लावला होता. त्याच्या काही मागच्या आयुष्यातला इतिहास आहे. शिकार करण्यासाठी धृतराष्ट्र त्या आयुष्यात गेला, राजा होता, शिकार करायला गेला, शिकार गावली नाही, गारगोटीला गारगोट घासली, जंगलच पेटवून दिलं. आणि त्या पेटवलेल्या जंगलात एक सर्पिन व्हॅली होती, तिला 100 मुलं होती, ती 100 मुलं जळली, तिचे डोळे गेले. मग तिनं आपल्या अंगानं मणी बघितले, मग त्या धृतराष्ट्राला शाप दिला, तुला सुद्धा जन्म मिळेल, तुला पण 100च मुलं होतील, पण तू आंधळा असशील आणि तुझी मुलं मिळाली तुला सुद्धा दिसायचं. कुणाला? धृतराष्ट्राला. झालं का नाही तसंच? जैसी करणी वैसी भरणी, जसं कराल तसं भराल गाड्या. कुणाची अवस्था ही? 100 मुलाच्या बापाची, भारताच्या सम्राटाची ही जर अवस्था असेल तर तुमचं आमचं काय होईल? शूटिंगवाले, अहो जुन्या काळातली माणसं आम्हाला भेटली, लय त्रास दिला बाबा, अशी माणसं भेटली ना वयस्कर, हा हा महाराज आमच्या काळात लय चांगली माणसं होती हो, तुमच्या काळात सगळंच बदलून गेलं, आमच्या काळात खरंच माणसं लय चांगली होती. चोपदार, जुन्या काळात माणसं चांगली असती तर ज्ञानोबरांच्या जुळीत शेण टाकलं असतं का? जुन्या काळात माणसं चांगली असती तुकोबराचा गाथा पाण्यात बुडवला असता का? जुन्या काळात माणसं चांगली असती तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याच घराण्यात लोकांना भांडणं लावली असती का? तुमचा अभ्यास कमी, तुम्ही ग बसा, माणसं कवाच चांगली नव्हती, माणसं तसलीच आहेत, त्रासच देतात बाबा, माणसं जुनीच आहेत, फक्त आडनाव चेंज करून आले, नाही तर क्वालिटी भंगार. त्रास देणार म्हणजे देणार, आणि चांगल्याला त्रासच आहे हो. ज्ञानोबराय चांगलं जीवन जगले, लोकांना त्रास दिला. शिवाजी महाराज चांगलं जीवन जगले, लोकांना त्रास दिला. balumama चांगलं जीवन जगले, लोकांना त्रास दिला. तुकोबाराय चांगलं जीवन जगले, लोकांना त्रास दिला. पण पुढचं वाक्य ऐकून जा, समाज ज्यांचा छळ करतो देव त्यांचं कल्याण करतो, आणि समाज ज्यांचा उदो उदो करतो देव त्यांचा खटकाच गेम कार्यक्रमच करणार देव त्यांचा. समाज ज्यांचा छळ करतो देव त्यांचं कल्याण करतो. समाजानं ज्ञानोबरायांचा छळ केला, जगाची आई झाली. लोकांना तुकोबारायांचा गाथा पाण्यात बुडवला, जगद्गुरु झाले. अरे आपल्याच लोकांनी त्रास दिला, परिणाम शिवाजी महाराज छत्रपती झाले, शिवाजी महाराज छत्रपती झाले. त्रास झाला की माणसं मोठीच होत असतात, म्हणून चांगल्याला त्रास आहेच. टाकीचे गाव सोसल्याशिवाय देवाला देव पण मिळत नाही. तुम्ही आम्ही माणसं आहेत, सहन करावंच लागल. चांगल्या रस्त्याला गतिरोधक पाहिजेच, नाही तर ऍक्सिडेंट होईल. तसं चांगल्या माणसाला विरोधक पाहिजेच, नाही तर घसरण. म्हणून आपल्याकडे म्हणे निंदकाचे घर असावे शेजारी. मी जरा पुढचा आहे, शेजारी नाही नामदेव महाराज एखादा संघ घेऊन फिरायचं, म्हणजे ते आपल्याला डिवचीत राहतं, तुझं चुकतंय तुझं चुकतंय. चांगल्याला त्रास आहे म्हणजे हाय, चांगलं जीवन जगा त्रास आहे. आता आम्हाला तरी काही लोक नीट बोलतात का काय? तुकोबाराय का ज्ञानोबाराय का नाही त्रास आम्हाला प्रमोदजी साहेब, पण आम्हाला तरी काय नीट बोलतात का? असे आम्ही पांढरे कपडे घालून निघालो ना <laughs> बगले बगले आम्ही बगलेत वय. एक जण तर डायरेक्टच भेटलं, म्हणलं महाराज आज लयच बगल्यावर निघालाय, मग वांगाने टाकतो अंगाव. लय अवघड आहे. आता लहानपणापासून मी कीर्तन करतो, लोक नीट नाहीत बोलत. <laughs> महाराज लयच लहानपणी कंबर आवळलं, मग नरड आवळतो. आणि एखादा उतार वयात परमार्थ लागला आणि त्याला बी नीट बोलत नाहीत. <laughs> आता थोड्यासाठी कशाला येड्यावानी करायचं, म्हणजे परमार्थ करणं येड्यावानी करणं का काय बाबा? त्या पेताळांचं तर लयच अवघड आहे हो. 100 इडी बडी पण एक पेताडा आम्हाला बोलू देत नाही, लय त्रास देतात पेताड. पण ऐका आला की आला कीर्तनाला तर चांगलं ऐकून जा. व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? वाईट गोष्टीत कधीही घसरू देऊ नका तुमचा पाय. रात्री अपरात्री एखादी स्त्री दिसली आणि तिच्याकडे बघून जर प्रामाणिकपणे तुम्हाला म्हणता आलं ना तिला माई, तर तुम्हीच या जगाचे ज्ञानोबा राय, तुकोबा राय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय.